महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम CP Radhakrishnan हे देशाचे उपराष्ट्रपती झाले, त्यांच्या शपथविधी समारंभाला देखील उपस्थित होतो, परंतु अतिशय स्नेहाचे, ऋणानुबंधांचे आणि वैयक्तिक स्वरूपाचे संबंध प्रस्थापित झाल्याच्या नंतर मी त्यांना देशाचे उपराष्ट्रपती झाल्याच्या नंतर त्यांच्या ऑफिशियल वेळ घेऊन भेटणं मला महत्त्वाचं वाटलं आणि मी त्यांची वेळ मागितली. आज त्यांनी मला वेळ दिली होती 10:45ची आणि मी त्यांना नुकताच आता त्यांच्या निवासस्थानी जाऊन महामहिम राज्यपाल राधाकृष्णन साहेब यांची उपराष्ट्रपती यांची भेट घेतलेली आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये महाराष्ट्राच्या आपल्या जवळच्या व्यक्ती हा उपराष्ट्रपती झाल्याच्या नंतर हा अभिमान वाटला आणि त्यांनी अतिशय जवळचे जसं राज्यपाल होते तसे उपराष्ट्रपती निवड झाल्यानंतर आणि त्यांना स्वागत केल्याच्या नंतर त्यांनी माझ्याशी चर्चा केली. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही माझी आज भेट झालेली आहे.
सर, राज्यामध्ये प्रचंड पूर परिस्थिती आहे, तुमच्या भागातही पूर परिस्थिती आहे. काय स्थिती आहे सध्या आणि कशा पद्धतीने मदत कार्य सुरू आहे?
एकंदरीतच महाराष्ट्राचा विचार जर केला तर गेल्या 60-70 वर्षाच्या कालखंडानंतर अशा प्रकारचं पर्जन्यमान हे पहिल्यांदाच झालं आहे आणि म्हणून एकूणच ही नैसर्गिक आपत्ती आणि सगळी परिस्थिती तिथरबिथर झाल्याची परिस्थिती जाणवते. आणि विशेष करून सांगायचं झालं की जे जे जिल्हे किंवा तालुके साधारणपणे दुष्काळाने प्रभावित होतात अशाच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तर प्रचंड असं जमिनीचं नुकसान झालंय, प्रचंड असं रस्त्याचं नुकसान झालंय, प्रचंड असं शेतीच्या पिकाचं आणि शेती खरडून गेली, फळबागांचं नुकसान झालंय आणि म्हणून जीवनमान अतिशय वेगळ्या पद्धतीचं झालेलं आहे आणि त्यामुळं संपूर्ण प्रशासन आणि शासन देखील त्यासाठी अतिशय महत्त्वाचं काम करत आहे. माननीय राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कॅबिनेट घेतली, कॅबिनेटमध्ये त्यासाठी निधीची देखील तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर सर्व मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले अशा ठिकाणी भेटी देण्यासाठी देखील प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन माहिती घेण्याचं देखील सांगितलेलं आहे. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये अहमदनगर, अहिल्यानगर जिल्हा असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर संभाजीनगर असेल, अशा ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडतो अशाच भागामध्ये जास्तीचा पाऊस झाला आहे आणि अतिशय परिस्थिती ही चिंताजनक झालेली आहे. त्यामुळं सरकार अतिशय सक्षमपणे या परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी, शेतकऱ्याला, जनतेला दिलासा देण्यासाठी रणांगणात उतरलेलं आहे आणि त्यासाठी भरीव तरतूद देखील करेल असं माझं मत आहे.
तुम्ही ज्या मतदारसंघात आहे की अनेक ठिकाणी नेते हे पर्यटन करताना दिसत आहेत पूरस्थितीमध्ये. म्हणजे अनेक मंत्री ज्यांच्या खात्याचा संबंध नाही ते पण जेव्हा तिथे जात आहेत तेव्हा दौरे करतायत. आज उदय सामंतांचा दौरा आहे, काल अतुल सावेंचा काही दिवसांपूर्वी दौरा झाला तिकडे. आणि तानाजी सावंत.
मला वाटतं एकाच वेळेस अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळं पर्यटन वगैरे काही नाही आणि ज्याचा सरकारचा आणि खात्याचा संबंध आहे आपण जे असे बोलता आहात, त्यामुळं राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने कॅबिनेटमध्ये निर्देश दिलेत की समजा आपलं मत असेल की मदत आणि पुनर्वसन किंवा कृषी मंत्र्यांनीच भेट दिली पाहिजे, परंतु प्रचंड आणि जास्तीच्या ठिकाणी अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सर्व मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये अशा प्रकारचे निर्देश दिले. त्यामुळं कुठलंही पर्यटन नाही, थेट शेतकऱ्याच्या बांधावरची वस्तुस्थिती कळावी आणि ती वस्तुस्थितीला लोकांना सहकार्य करावं या भावनेतून हे सगळे दौरे होत आहेत.
तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता तिथेही खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे. तुम्ही दौरा केलेला होता. सध्याची तिथली परिस्थिती काय आहे? कारण सीना नदी असेल किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये जामखेड असेल, कर्जत असेल, तिथं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाल्याचं बघायला मिळालं.
सीना नदीच्या पात्राच्या दोन्ही बाजूंना प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून सुरू होत असलेली ही नदी पलीकडे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका, त्याचबरोबर इकडे श्रीगोंदा आहे, कर्जत आहे, जामखेड आहे आणि खाली देखील धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील भाग येतो. त्यामुळं प्रचंड असं पूर आलेला आहे. सगळे तलाव भरलेले आहेत आणि जास्तीचं पाणी एवढं कधी 60-70 वर्षामध्ये आलं नव्हतं एवढं पाणी आलंय. त्यामुळं सगळे बंधारे तुटलेत, सगळे जमिनी खरडून गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये सगळीकडे भेटी झालेल्या आहेत. आता प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू आहे. एका महिनाभराच्या कालखंडामध्ये पुन्हा हे बंधारे बंद करावे लागतील, त्यासाठी सुस्थितीमध्ये बंधारे आणावे लागतील. त्यासाठी प्रशासन स्तरावरती त्याचं ड्राईव्ह घेतला जातोय, त्यासाठी निधी उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळं या भागात देखील दुष्काळच असतो, परंतु परतीचा मान्सून अतिशय मोठ्या प्रमाणात 60-70 वर्षानंतर आल्यामुळं सगळं क्षेत्र आणि शेतकरी हे प्रभावित झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सरकार आता त्यासाठी मदत करेल अशी अपेक्षा आहे.
रोहित पवार म्हणतायत की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत केली पाहिजे, कारण जी मदत आता दिली जाते ती तोकडी आहे, त्यामुळे 50,000 रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे अशी त्यांनी मागणी केली आहे.
सरकारच्या वतीने तात्काळ
मला वाटतं की विरोधी पक्षाचं कामच आहे की एवढं द्या तेवढं द्या, आणि म्हणून कोणी सत्तेत असलं तरी शेवटी सगळा विचार करून आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने मदत मिळण्याच्या दृष्टिकोनातून मदत ही वाढीव मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सरकार निश्चित विचार करेल. परंतु फक्त क्रिटिसाइज करणं हे विरोधकांना न करता सगळ्यांच्या वरती हे सामूहिक संकट आहे या भावनेतून याच्याकडे पाहिलं पाहिजे.
आणि तत्काळ 5,000 रुपयाची मदत द्यावी अशा प्रकारच्या सूचना होत्या.
तुमच्या मतदारसंघामध्ये, तुमच्या परिसरामध्ये सगळ्यांना मिळाले का?
मला वाटतं की संसार उपयोगी वस्तू गेल्याच्या नंतर तरतुदीप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी सरसकट ज्यांचं नुकसान झालंय त्यांना मदत मिळण्याच्या दृष्टिकोनातून निर्देश दिलेले आहेत. मी देखील उपस्थित होतो. मला वाटतं जी तरतूद आहे त्याच्या अनुषंगाने निश्चित स्वरूपामध्ये मदत मिळेल.
जेव्हा 2019ला निवडणुकीला तुम्ही सामोरे जातो तेव्हा सांगितलं होतं आम्ही कर्जमाफी देऊ, तशी परिस्थिती आहे का? कारण कर्जमाफीच नाही तर शेतकऱ्यांना सध्या भरीव मदत देखील गरजेची आहे.
मला वाटतं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे शेतकऱ्यांचे हिताचे निर्णय घेत असताना कोण काय म्हटलंय आणि कोण काय म्हणत नाही याचा विचार न करता आपण जर त्यांच्या मुख्यमंत्री कालखंडामधला जर काही निर्णय बघितले तर आपल्याला त्याची जाणीव होईल. जलयुक्त शिवार अभियानसारखी योजना कुणी मागणी केली नव्हती, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 22,000 गावामध्ये ही योजना घेऊन गेली आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवलं. आपण जसं आता सांगितलं की निवडणुकीच्या कालखंडात, तर मी आपल्याला आणखी एक आठवण करून देतो की वर्षानुवर्ष शेतकरी म्हणत होते की आमचे विजेचं बिल माफ केलं पाहिजे. मला वाटतं माननीय आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संपूर्ण शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलेलं आहे आणि पुढचं वीज बिलासंदर्भातले कुठलेही सुतोवाच केलेले नाही. त्यामुळं आपण जे कर्जमाफीचं सांगताय की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण मंत्रिमंडळ महाराष्ट्रामध्ये जिथे नैसर्गिक आपत्ती आली तिथे पाठवलेले, त्या दृष्टिकोनातून ज्या सूचना प्राप्त होतील आणि जे काही आश्वासन दिले त्या अनुषंगाने योग्य तो निर्णय निश्चित स्वरूपामध्ये घेतील. त्यामुळं देवेंद्रजी फडणवीस साहेब हे लोकांची, शेतकऱ्यांची आणि जनतेची अडचण पाहून निर्णय घेणारे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये योग्य तो निर्णय घेतील.
शेवटचा प्रश्न विचारतो, धाराशिव
2017मध्ये सर कर्जमाफी अनाऊन्स केली गेलेली तेव्हा 6.5 लाख असे शेतकरी आहेत जे पात्र होते, पण ते अजून वंचित राहिलेले आहेत या लाभांपासून असं माहिती येते. आणि इतकंच नव्हे तर ते इतकं वेट करतायत आणि अजूनपर्यंत त्यांची म्हणजे काहीच त्यांना मिळालं नाही.
माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या कालखंडामध्ये कर्जमाफी झाली, परंतु अजून एक त्यांनी क्रांतिकारक निर्णय घेतला, तो म्हणजे जे थकीत कर्जदार आहेत त्यांचीच कर्जमाफी न करता जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना देखील 50,000चा इन्सेंटिव्ह त्यांनी जाहीर केला, परंतु काही शेतकऱ्यांना तो 50,000चा इन्सेंटिव्ह देणं बाकी आहे आणि म्हणून अशा प्रकारचा एक वेगळा निर्णय देखील माननीय फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय घेत असताना जे देणं बाकी आहे ते देखील देण्याच्या संदर्भात शेवटी जाहीर केलंय, बजेटमध्ये तरतूद केली, परंतु तिथे त्या शेतकऱ्यांना मिळाली नाही, ते मिळण्याच्या दृष्टिकोनातून देखील ते रिव्ह्यू घेतील आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करतील.
एकीकडे 2000
साहेब, एकीकडे सगळं हे झाल्याच्या नंतर, नुकसान झाल्याच्या नंतर ज्यांच्यावरती जबाबदारी आहे, पंचनामे करणं असेल किंवा इतर गोष्टींची शासनाला माहिती देणं असेल, ही प्रशासनाची जबाबदारी आहे. कलेक्टर असतील किंवा तलाठी असतील, यांची सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते. पण असं असताना धाराशिवचे कलेक्टर मात्र एकीकडे लोक दुष्काळानं किंवा ओल्या दुष्काळामध्ये अडकलेले असताना धाराशिवचे कलेक्टर मात्र डान्स करताना बघायला मिळतात.
हे ड्रायफ्रूट खाताना ड्रायफ्रूट.
त्याचा व्हिडिओ देखील समोर आला.
मला असं वाटतं की कुठला एखाद्या आता या डिजिटल मीडियावरती कुठला कधीचा कोणत्या तारखेचा व्हिडिओ कुठं जोडला जातो मला माहिती नाही आहे, परंतु एक विषय आहे की आता आपण सगळं अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याच हे आता चॅनलवर डायरेक्ट लाईव्ह सुरू आहे, त्याच्यामुळे पूर्वी अशी परिस्थिती नव्हती आणि त्यामुळं सॅटेलाईटद्वारे सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे घेण्याची तरतूद आत्ताच्या पंचनाम्यामध्ये आहे.
नाही, तो कालचा व्हिडिओ आहे.
परंतु शेतकऱ्यांची अशी भावना होती की आमच्या बांधावर आल्याशिवाय आमचा पंचनामा होणार नाही, परंतु असं कोणताही शेतकरी सुटणार नाही आणि सॅटेलाईटद्वारे ई पंचनामेद्वारे सगळे पंचनामे होते, कुठलाही शेतकरी सुटणार नाही याची पूर्णतः शासन जबाबदारी घेते आणि अशा अधिकारी जर दुर्लक्ष करत असतील तर शासन त्याच्यावरती योग्य ती कारवाई करेल.
पण अशा अधिकाऱ्यांची.
सर, जी मागणी होती शेतकऱ्यांची ती 50,000 हेक्टरी आहे. मात्र 2023ला प्रति हेक्टरी कोरडवाहूला 8,500, बागायतीसाठी 17,000 दिले जायचे. मधल्या काळात 2024ला 13,600 27,000 करण्यात आली होती. बदल करून शिंदे साहेब मुख्यमंत्री आता. आता पुन्हा 2023 प्रमाणे हेक्टरी मध्ये 17,000 करण्यात आली. तुम्ही म्हणतात की सरकार आमचं आहे, आम्ही वाढवून देऊ. जनतेत जाताना तुम्ही म्हटले की डबल इंजिनचं सरकार द्या, पण हे डबल इंजिनचं सरकार 2023 कडे जातं.
मला वाटतं की हे जे दर वाढत आहे ते या काळात आपण शिंदे साहेबांच्या काळातच वाढले, सरकारमध्येच होते, त्याच्यामुळे यथायोग्य आता दर निश्चिती करताना तो सर्वस्वी अधिकार हा राज्याच्या मंत्रिमंडळाचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना शेवटी दिलासा मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे, शेतकऱ्याला सहकार्य झालं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या नुकसानीवरती जो काही परिणाम होणार आहे शेवटी शेतकरी हा टिकला पाहिजे या भावनेतून शेवटी शेतकऱ्यांचेच पुत्र मंत्रिमंडळामध्ये बसलेले आहेत आणि त्यांची अडचण समजून निश्चित स्वरूपात योग्य तो निर्णय करतील.